नमोबुद्धाय, जय भीम. आज आपण अशोककालीन धम्मलिपीतील आ स्वरांकित व्यंजनाचा अभ्यास करणार आहे. म्हणजे काना व्यंजनास काना कसा द्यायचा हे शिकणार आहोत. यापूर्वी आपण अस्वराचं पाहून घेऊया. म्हणजे आपले अस्वर झालेले आहेत, तरी पण अस्वराबद्दल आपण अधिक माहिती जाणून घेऊ. स्वर आणि व्यंजन मिळून बारा स्वरांची बारा खडे तयार होते. परंतु आपण पाली भाषा व धम्मलिपीचा अभ्यास करत आहोत. या धम्मलिपीमध्ये मोगलायन पाली भाषा व्याकरण यानुसार आपण दहा स्वर शिकलो आहोत. म्हणूनच या दहा स्वरांची दस खडी आपण शिकणार आहोत. यातील पहिला स्वर आहे अ. हा स्वर प्रत्येक व्यंजनात असतोच, त्याशिवाय अकारात्मक व्यंजनांची पूर्तता होत नाही. मात्र अस्वर जोडण्यासाठी व्यंजनास कोणत्याही चिन्हाचा वापर होत नाही किंवा व्यंजनाचे स्वरूप देखील बदलत नाही. उदाहरणार्थ इंग्रजी रोमन लिपीमध्ये इंग्रजी रोमन लिपीमध्ये अस्वरासाठी ए वर्णाचा वापर करतात. व्यंजनास पूर्ण रूप येण्यासाठी काही ठिकाणी एचा वापर करावा लागतो, तर काही ठिकाणी तो वर्ण गाळला जातो. उदाहरणतः कमल हा शब्द पहा. यामध्ये के ए एम ए एल यामध्ये के आणि एम या व्यंजनास ए वर्ण जोडला आहे, मात्र एल या व्यंजनास लावलेला नाही. एल प्रमाणेच के एम या वर्णामध्येही ए स्वर आहे, मात्र शब्दास पूर्ण रूप येण्यासाठी म्हणजे अर्थबोध होण्यासाठी पुन्हा तो लावावा लागतो. तर यल वर्ण अंतिम आहे, त्यास न लावताही समजला जाऊ शकतो. मात्र मराठी भाषेतील कोणत्याही वर्णाला अस्वर लावत नाही, कारण मराठी भाषा मूळ पाली भाषेचे स्वरूप आहे. प्रत्येक वर्णास अस्वर लावल्यास शब्द समजण्यास वाचण्यास बाधा येते. उदाहरणतः कमल, यात जर आपण क अ म अ ल अ असे लिहिले तर ते समजणार नाही, असे लिहिले जातही नाही, कमल असेच लिहिले जाते. अस्वर जर प्रत्येक व्यंजनावर लिहिला तर वाचताना अडचण येते. आपण स्वर व्यंजनाचा अभ्यास आणि सराव यापूर्वी केलेला आहे.
त्यामुळे अस्वरांकित व्यंजने या ठिकाणी पुन्हा देत नाही. तर आपण आज दुसरा स्वर आ या स्वराची व्यंजने पाहणार आहोत. आकार म्हणजे काना. धम्मलिपीत व्यंजनास आ स्वर म्हणजे काना देताना व्यंजनाच्या उजवीकडे शिरोभागी एक लहान आडवी रेषा दिली जाते. प्रत्येक व्यंजनाला शिरोभागातच काना दिला जातो. अपवाद काही व्यंजने आहेत ज्यास मध्यभागी काना दिला जातो. आपणास हे दोन्ही प्रकार कळावे याच हेतूने जेव्हा आपण स्वर शिकलो तेव्हा आचे दोन्ही प्रकार शिकवलेले आहेत. स्वर आ म्हणजे या प्रकारे जेथे मध्ये काना आहे आणि स्वर आ यामध्ये वर काना आहे, हे दोन्ही प्रकार या ठिकाणी शिकवलेले आहेत. आता आपण अशोककालीन धम्मलिपीतील पाठ नंबर आकार यामध्ये प्रत्यक्षरित्या प्रॅक्टिकलरित्या व्यंजनास काना म्हणजे आकार कसा द्यायचा, म्हणजे आ स्वर कसा जोडायचा हे पाहणार आहोत. आकार, स्वरचिन्ह आ, स्वरचिन्ह आडवी रेषा. इसे हिंदी में आ की मात्रा कहा जाता है. हमें व्यंजनों को आ की मात्रा जोड़ना है तो यह हिंदी और मराठी वर्ण है. dhammlipi में व्यंजन प्लस स्वर चिन्ह मैंने यहाँ दिया है. अभी यहाँ आकार के व्यंजन हमें लिखने हैं. इसी तरह हमें आज आकार के व्यंजन सीखने हैं. पहला वर्ण है क. या ठिकाणी क वर्णास आपण आकार कसा द्यायचा हे पाहूया. हे बघा, हे क वर्ण आहे. त्याबरोबर या ठिकाणी मी आडवं चिन्ह म्हणजे स्वरचिन्ह लिहून दाखवलेलं आहे आणि या ठिकाणी क वर्ण आहे. आता हा क वर्णास क अधिक स्वरचिन्ह का लिहायचा आहे, तर क वर्णास शिरोभागी जर आडवी रेषा दिली की का तयार होतो. अशा प्रकारे आपल्याला का लिहायचा आहे. ख, अनेक जण ख काढताना चुकत आहेत कारण हा वर पूर्ण गोलाकार पाहिजे. अनेक जण त्रिकोणी काढतायत तर गोलाकारच काढायचा आहे. ख ला आडवी रेषा दिली, खा ग ह्या दोन्ही रेषेच्या मध्ये तुम्हाला वर्ण काढायचा आहे, म्हणजे मोठं अक्षर आणि सुटसुटीत दिसेल. गा काढताना आपल्याला वर्ण उच्चार करायचा आहे म्हणजे लक्षात राहील. घा वाङ्मयातील हा ज्ञा आहे. या ठिकाणी याला असा पुढे काना द्यायचा आहे. च, च ला काना देताना चा. प्रत्येक अक्षर काढताना आपण कसं काढायचं ते पाहायचं आहे. याला वर काना द्यायचा आहे. छा, जा, जाला मध्यभागी काना आहे. झा याला वर काना आहे. या ठिकाणी हा स्मॉल एच म्हणजे न्या, याला देखील वर काना आहे. प्रत्येक वर्ण पाहून घ्या. ट, ट ला काना द्यायचा आहे. टा, टाला काना देताना टाचा काना मध्यभागी आहे. ठाला काना सुद्धा मध्यभागी आहे. डा, डाला वर आहे. एखाद्या पायरीप्रमाणे आपल्याला डा दिसत आहे. ढा कधीच बदलत नाही. आणि नाला काना, बाणातला न आहे हा, याला काना मध्यभागी आहे. आपल्याला ही चिन्ह समजून घ्यायची आहे. त, त ला काना शिरोभागी आहे. थ, या थाला काना सुद्धा मध्यभागी आहे. मग काही अपवादात्मक जी वर्ण सांगितले त्याप्रमाणे ही वर्ण आहेत. द, दला काना वर आहे. या आकार की मात्रा ऊपर है या बीच में, ये समझ लेना है. ध, धला काना धा. न, न ला काना ना. प, पा, फा. काही जण हा गोल काढताना पूर्ण चिकटवतात, चिकटवायचा नाही आहे फाचा, मध्ये अंतर द्यायचं आहे. बा, चारी बाजू आपल्याला एकसारख्या घ्यायच्या आहे. बाला काना सुद्धा मध्यभागी आहे. भा, भाला काना वर आहे. मा, याला काना वर आहे तर अपवादात्मक काही ठिकाणी मला काना मध्यभागी सुद्धा असतो. म्हणजे याला काना वर आहे, काही ठिकाणी अपवादात्मक वर सुद्धा याला काना असतो. त्याप्रमाणे आपण हा मा काढायचा आहे की दोन्ही प्रकार आहे, हा एक प्रकार, हा दुसरा प्रकार. या ठिकाणी.